नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी B M S, B H M S आणि बी यू एम एस याचा पहिला राऊंड एटी फाय पर्सेंट कोट्याचा जो की ऑलरेडी संपलेला आहे. या राऊंडमध्ये बऱ्याचदा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा फुल फीस मागण्यात आली आणि जे मॅनेजमेंट कोट्याचे विद्यार्थी होते, जे I Q कोट्यात ज्यांनी ॲप्लिकेशन्स केलेले होते त्या विद्यार्थ्यांना फाईव्ह टाईम फीस मागण्यात आली होती. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रवेश मिळू नये, संबंधित कॉलेजला प्रवेश घेता आले नाही, कारण त्या ठिकाणी एक पत्र त्यांना दाखवण्यात आलं आणि त्या पत्राच्या आधारे आम्ही आता पाचपट फीस घेणार अशा पद्धतीची मुजोरी काही कॉलेजच्या वतीनं करण्यात आली. फार कमी कॉलेजेस होते ज्यांनी थ्री टाईमप्रमाणे ॲडमिशन करून घेतले. त्यातही त्यांनी कॉलेजवाल्यांनी पालकांकडून अंडरटेकिंग घेतले किंवा ॲडिशनल एक्स्ट्रा जे टू टाईम फीस आहे त्या फीसचे चेक घेतले आणि अशा पद्धतीने काही अंशी वन पर्सेंट म्हणूया आपण एवढ्या मुलांचे ॲडमिशन झाले असतील. रेस्ट महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता आले नाही. बऱ्याचशा ठिकाणी तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख असे पॅकेज पालकांना ऑफर करण्यात आले किंवा बऱ्याचदा असंही म्हणण्यात आलं की तुम्ही यापूर्वी कॉलेजला येऊन भेटले होते का, मॅनेजमेंटशी बोलले होते का, चर्चा केली होती का, म्हणजे थोडक्यात काय तर डोनेशन पार्टविषयी काही बोलणं झालं होतं का, अशा पद्धतीची विचारणा काही पालकांना करण्यात आली. अर्थात बऱ्याचशा पालकांना मागच्या दोन तीन वर्षामध्ये मॅनेजमेंट कोट्यात प्रवेश घ्यायचा असेल तर कॉलेजला जाण्याची गरज नाही, ऑनलाईन पद्धतीनं प्रक्रिया होते, संबंधित कॉलेजला जाऊन थ्री टाईम फीस भरून आपल्याला ॲडमिशन घेता येतं. ही माहिती बऱ्यापैकी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्यासारखे जे काउन्सिलर्स आहेत त्यांच्या माध्यमातून मिळाली होती. त्यामुळं आता डायरेक्ट कॉलेजला जाऊन व्यवहार ठरवणं हे काही आता पालकांना माहिती नव्हतं. त्यामुळं बऱ्याचदा अशी विचारणा झाल्यानंतर पालकांना त्याचं उत्तर नव्हतं, कारण राऊंडमधून प्रवेश झाल्यावर थ्री टाईम फीस भरायची मानसिकता सगळ्या विद्यार्थी व पालकांची होती. परंतु या ठिकाणी अडवणूक करण्यात आली आणि त्यानंतर आमच्या Aspire Educare Institute च्या माध्यमातून आम्ही आमच्याकडचे जे रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत ते प्लस काही नवीन पालक यांच्या माध्यमातून जे तर या संदर्भामध्ये न्याय मागण्यासाठी रीतसर कायदेशीर लढाई जी आहे ती सुरू केली होती. या संदर्भामध्ये सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये या संदर्भातली सुनावणी झाली आणि कोर्टाच्या गाईडलाईनमध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलं की जोपर्यंत एफ आर एनं फीस वाढवली नाही तोपर्यंत कुणीही कॉलेज जे आहे तर फाईव्ह टाईम फीची मागणी करू शकत नाही. मुळामध्ये जेव्हा जुलैमध्ये बैठक झाल्याचा उल्लेख त्या पत्रामध्ये होता, त्यानंतर दहा तारखेला असोसिएशननं शासनाला पत्र दिलं आणि शासनाला काहीच काम नाही आहे सध्या, त्यांनी तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि तेरा तारखेला नवीन पत्र काढलं की फीस वाढवण्यास हरकत नाही. शासनाला फीस वाढवण्याचा अधिकार नाही, परंतु त्यांनी हरकत नाही असं म्हणून एफ आर एला याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलं. आता फीस रेग्युलेटिंग ऑथॉरिटी ही एकमेव अशी संस्था आहे महाराष्ट्रामध्ये जी private B M S colleges किंवा प्रायव्हेट संस्था ज्या आहेत त्यांच्या फीसचं कंट्रोल किंवा त्यांची फीस किती असावी याचं नियमन करण्याचे अधिकार हे एफ आर एला आहेत. आता तुर्तास हा व्हिडिओ बनव बनवण्यामागचा उद्देश असा आहे की उद्या तीस सप्टेंबरपासून B M S, B H M S, B U M एसच्या दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल आहे. दुसऱ्या राऊंडसाठी विद्यार्थी पालक अर्ज करणार आहेत. मग अशा वेळेस बऱ्याचदा कॅटेगरीच्या मुलांनासुद्धा फुल फीस मागितली जाते किंवा मॅनेजमेंट कोट्याच्या मुलांना फाय टाईम फीस मागितली जाते. तर या परिस्थितीत आपण काय केलं पाहिजे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, जे कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांच्यासाठी सूचना, तुम्ही कोणत्याही कॉलेजला जे शासनाचे नियम शासनाने घालून दिलेत किंवा जे जी आर काढलेत त्यानुसारच फीस घेण्यासाठी रिक्वेस्ट करा. रिक्वेस्ट केल्यानंतर जर कॉलेज ऐकत नसेल तर त्यांच्याकडून तुम्ही लेखी मागा की तुम्हाला फुल फीस का पाहिजे. जेव्हा की शासन म्हणते की वेगवेगळ्या ज्या कॅटेगरीमध्ये जे वेगवेगळे रिझर्वेशन आहेत त्यानुसार दहा टक्के फीस मुलांना चार्ज करण्याचा अधिकार कॉलेजला आहे. उर्वरित फीस शासनाच्या वतीनं महाडीबीटी पोर्टलची प्रोसेस केल्यानंतर कॉलेजला मिळणार आहेत. मग अशा वेळेस फीसचा आग्रह का? जर तुम्हाला कॉलेजच्या वतीनं फुल फीसचाच आग्रह होत असेल तर तुम्ही त्याची रितसर कंप्लेंट, ॲडमिशन घ्या, रितसर कंप्लेंट एफ आर एला करा की या या कॉलेजला मला ॲडमिशन मिळालं होतं, मी ॲडमिशनसाठी गेलो किंवा गेले, त्या ठिकाणी मला या या कॅटेगरीत बिलॉंग करत असूनसुद्धा एवढ्या एवढ्या फीसची मागणी करण्यात आली आणि मी एवढी फीस भरली. तर या संदर्भामध्ये तुम्ही रितसर एफ आर एला लिहिलं पाहिजे. कारण एका बाजूला असं दाखवलं जातं आहे शासनाकडनं की समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी खूप काही अवाढव्य आणि अद्भुत अशा योजना आणल्यात, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही. कारण जेव्हा तुम्ही कॉलेजला जर अशा पद्धतीनं विचारणा केली तर एक तर कॉलेज तुम्हाला आज अरेरावीनं बोलणार, अदरवाईज ते म्हणणार आम्हाला याबद्दल माहीत नाही किंवा तुम्ही शासनाकडनं घ्या, आम्हाला आमची फीस भरा, अशा पद्धतीची उत्तरं येतात. आता नॉर्मली बी एम एससाठी एक दोन लाख रुपये भरणं पालकांना सहज शक्य आहे, पण जेव्हा एम बी बी एसचा विषय येतो तिथं आठ आणि दहा लाख रुपये आणि बारा लाख रुपयाची डिमांड केली जाते. तर सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातले वंचित मुलांनी ते पैसे कुठून भरायचे, ही फार मोठी अडचण आहे. दुसरा महत्त्वाचा भाग, आता जेव्हा मॅनेजमेंटचा विषय येतो तर त्या ठिकाणीसुद्धा तिप्पटच्या ऐवजी पाच पाचपट फीस किंवा थ्री टाईम्सच्या ऐवजी फाय टाईम्स म्हणूया आपण, फाय टाईम्स फीस मागवली जात मागवली जाते. तर हे पण एक बऱ्यापैकी विद्यार्थी व पालकांसाठी अडचणीचा विषय आहे. आमच्या वतीनं जे जे काय आम्ही करायला पाहिजे ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगता येणार नाही, परंतु महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे I Q कोट्यामध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी जाणार आहे आणि ज्यांना आता सेकंड राऊंडमध्ये ते चॉईस फिलिंग करतील आणि जेव्हा ते ॲडमिशनला जातील तर कदाचित त्यांना तिथे फाय टाईम फीसची मागणी होऊ शकते. जर तुमच्यापैकी कुणालाही असं वाटत असेल की आपलं ॲडमिशन व्हावं, कमीत बजेटमध्ये व्हावं, तर कृपया तुम्ही जेव्हा तुमची अलॉटमेंट येईल तुम्ही संबंधित कॉलेजला जाऊन थ्री टाईम फीसची फीसची रिक्वेस्ट करा. जर ती त्यांनी ॲक्सेप्ट केली तर तुम्ही रीतसर ॲडमिशन घ्या आणि जर तुमची तिथं अडवणूक झाली आणि तुम्हाला आमची काही मदत पाहिजे असेल तर कृपया आमच्याशी डायरेक्टली येऊन संपर्क करा. पुढे काय करायचं, कशा पद्धतीनं पुढे जायचं ते आम्ही तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करू. त्यासाठी जे काय लिगल गायडन्स पाहिजे किंवा जे काय बाकीच्या गोष्टी कराव्या लागतील त्या संदर्भात सपोर्ट करू. सो महाराष्ट्रामध्ये थ्री टाईमप्रमाणे ॲडमिशन व्हावे, पालकांची गैरसोय होऊ नये यासाठी आमची आमची इच्छा आहे किंवा पालकांना थोडीशी मदत व्हावी. तर जे जे इच्छुक असतील, ज्यांना वाटतं की आपण मदत घ्यायची आहे, तर त्यांनी कृपया आपल्या संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. अर्थात तुमचं थ्री टाईम ॲडमिशन होत असेल तर काय आवश्यकता नाही. अडवणूक झाली, फाय टाईम फीसची मागणी करण्यात आली तर पुढे कसं जायचं आणि ॲडमिशन कसं मार्गी लावायचं त्यासाठी तुम्हाला आमच्याशी येऊन भेटता येईल. त्यासाठीचा जो काय काही फीस आम्ही चार्ज करू, अर्थात आमचा व्यवसाय आहे, परंतु लिगली काय काय करता येईल, कशा पद्धतीने पुढे जायचं त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला आम्ही नक्की मदत करू. तुर्तास कुणीही थ्री टाईमपेक्षा जास्त फीस देऊ नका हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. काही ठिकाणी तुम्हाला कॉलेजकडनं पॅकेज ऑफर केलं जाईल, परंतु ते पॅकेजसुद्धा तुमच्या रेग्युलर जी फीस होते I Q कोट्याची त्यापेक्षा पाच सात लाख, आठ लाख, दहा लाख शिल्लक आहे. काही ठिकाणी आता तीस लाखात ॲडमिशन देऊ म्हणतात, पण मुळामध्ये त्या कॉलेजची फाय टाईम फीस ही साडेबावीस लाख होते, मग तीस लाख का द्यायचे याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. सो हे सुद्धा खूप होतात बऱ्याचदा सर्वसामान्य पालकांना, जे मिडल क्लास फॅमिलीमधले आहेत, जे साधारण नोकरी करतात, ते अशा विद्यार्थी पालकांना मुलांना शिकवणं फार दुरापास्त झालेलं आहे. बावीस तेवीस लाख हे पण मोठी अमाऊंट आहे, तरीही पालक ओढताण करून हे सगळे आकडे जुळवतात. याच्यात पुन्हा जर बारा पंधरा लाखाची भर पडणार असेल तर मग शिक्षण फक्त गरीब श्रीमंताचंच झालं आहे, गरिबांनी शिकूच नाही अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण होत आहे. या व्यवस्थेला कुठेतरी आपण विरोध केला पाहिजे, म्हणून ही सगळी आपली लढाई आहे. कोणत्याही कॉलेजच्या आपण विरोधात नाही आहे, परंतु थ्री टाईमचा एफ आर एचा निर्णय आहे, त्या एफ आर एच्या निर्णयाप्रमाणे कॉलेजने फीस घ्यावी एवढाच आपला आग्रह आहे, तोच पालकांचा असला पाहिजे, हेच आम्ही या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात या एवढ्या मोठ्या बजेटमध्ये बी एम एस घेणं खरंच वर्थ आहे का हा एक पुढचा प्रश्न आहे. तरीही मुलाचं करिअर कुठेतरी मार्गी लागेल या भावनेपोटी विद्यार्थी पालक जे ते धडपड करतायत त्याला साथ देण्याचं काम आम्ही करतोय. तुमची पण साथ असू द्या. हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. कुणीही थ्री टाईमपेक्षा जास्त फीस कॉलेजने मागितली ॲडमिशन घेऊ नका. कॉलेजवाले तुम्हाला स्वतः बोलून थ्री टाईम फीसप्रमाणे ॲडमिशन देतील, कारण सगळ्याच पालकांकडे पैसे नाहीत. अकराशे जागा आहेत, एवढ्या जागा या अकराशेपैकी शंभर जागा ह्या अज्ञानामुळं फाय टाईम फीस पालक देऊ शकतील, ज्यांना माहितीच नाही हा विषय ते कदाचित देतील. रेस्ट एक हजार जर जागा जर उरल्या मॅनेजमेंट कोट्याच्या, कॉलेज तुम्हाला घरी बोलवायला येईल की येऊन आमच्याकडं थ्री टाईमप्रमाणे ॲडमिशन घ्या. तुम्ही थोडीशी एकजूट दाखवा. कुठेही फाय टाईम फीसची डिमांड झाली, चार टाईम फीसची डिमांड झाली, पैसे देऊ नका. फक्त थ्री टाईमप्रमाणे जर फीस घेत असतील तरच ॲडमिशन करा.
जर कॉलेज एकजूट करतं, कॉलेज युनिटी करतं, कॉलेजचं असोसिएशन आहे, कॉलेज शासनाला झुकवतं, शासनाला मॅनेज करतं आणि आपल्या मागण्या मान मंजूर करून घेतं, तर पालकसुद्धा एकजूट व्हावेत. एकत्र येऊ शकत नाहीत मान्य आहे, पण पाचपट फीस देऊ नका, थ्री टाईमचा आग्रह धरा. एवढं जरी तुम्ही केलं तरी तुमची एकजूट दिसेल आणि तुमचं काम मार्गी लागेल, तुमच्या लेकराचं ॲडमिशन मार्गी लागेल, कमी पैशात मार्गी लागेल. एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, कारण काही पालकांनी मला विचारणा केली होती की सर हायकोर्टामध्ये मॅटर होतं तर त्याचं काय झालं, तर त्या संदर्भात जे ज्या काही गोष्टी शॉर्टमध्ये सांगता येईल त्या तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या. तुमच्यापैकी कुणालाही आमच्या सं या संदर्भात हेल्प लागली भविष्यात, भविष्यात म्हणजे आता चार तारखेला अलॉटमेंट येईल त्यानंतर, तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटू शकता. ऑफिसचा ॲड्रेस, नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हिजिट करा किंवा भेटायला या. फोन कृपया कुणी करू नका, फोनवर मी काही बोलणार नाही, प्रत्यक्ष या, मी स्वतः वेळ देईल, तुम्हाला समजून सांगेल, पुढं कसं जायचं तेही सांगेल आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी तुम्हाला नक्की मदत करेल. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.